कसे पोचलो आमचं आम्हालाच माहीत. आणि अशी काहीतरी अवस्था आहे आमची. तुम्ही एकटे एकटे दर्शनाला चालले. आवाजावरून कळत असेल काय हालत झाली आहे आमची ती. भीमशिला बघण्यासाठी काय बोलतो मस्त. आणि परत एकदा मंदिराजवळ आलो. आता आपण चाललोय, शंकराचार्य आहेत, त्यांची समाधी आहे इकडे. तिकडून कालभैरव मंदिराकडे चाललोय. आता रपारप उतरू. स्नो होत असेल, हलका हलका पाऊस चालू आहे. टार्गेट होता तीन तासात खाली उतरायचं. फायनली आपण पोहोचलोय. भेटू आता हॉटेलमध्ये. ट्रेक कसा झाला आणि बाकी सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगतो.
नमस्कार, घुमकेतू मराठी यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. मुंबई टू केदारनाथ जो आपण ट्रिप केली होती त्याचा हा चौथा भाग आहे. ह्या भागमध्ये तुम्हाला संध्याकाळची केदारनाथची आरती बघायला भेटेल, अघोरी बघायला भेटतील. दुसऱ्या दिवशी सकाळी एक ग्रुप आला होता, सेम अघोरीसारखेच होते, डमरू घेऊन नाचत होते, ते तुम्हाला बघायला भेटेल. शंकराचार्यांची समाधी तुम्हाला बघायला भेटेल, कालभैरवाचं मंदिरसुद्धा तुम्हाला बघायला भेटेल. आणि महत्त्वाचं म्हणजे आम्ही जेव्हा परतीचा प्रवास केला त्याचं तुम्हाला नक्की आम्ही कसं तीन तासात कंप्लीट केलं तेही तुम्हाला बघ बघायला भेटेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे केदारनाथ ट्रेकला सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी कोणकोणत्या आहेत आणि कोणकोणत्या लागणार आहेत त्याची सगळी माहिती मी व्हिडिओच्या एंडला दिली आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. लाईक केलं नसेल तर आत्ताच लाईक करा. असं करत करत आम्ही संध्याकाळची आरती आरती अटेंड करायला आलो आणि आरती सुरू झाली.
तर काल रात्री आम्ही संध्याकाळी साडेपाच सहा वाजता इथे येऊन पोचलो. कसे पोचलो आमचं आम्हालाच माहीत.
घातले घातले घालून आले.
मी घातले तर बाबा. एकदम एक्झॉस्ट झालो होतो आम्ही. मंदिर दिवसांनी चालायची पण ताकद नव्हती, त्याच्यामुळं आलो, शूज काढले, तसंच झोपलो. आणि रात्री जेवणासाठी म्हणजे साडेसातला सहा वाजता काहीतरी आरती होती, ती आरती घेतली. आणि आता वाजलेत रात्रीचे बारा. कुठे वाज बारा
आणि मायनस पाच.
बारा आणि मायनस पाच आहे. तर आमच्या सिद्ध्याबाईने एक जुगाड लावलाय. तर आता आम्ही चाललोय परत मंदिराच्या इथे अभिषेक करायला. तर हाच कालचा कालची जी व्हिडिओ होती ती क्लोज करायची राहिली. आणि अशी काहीतरी अवस्था आहे आमची. ही सगळी आपली गँग. ही रूम आहे छोटीशी, मंदिराच्या एकदम बाजूला आहे केदारनाथ. सगळे झोपलेत इथे. आम्ही झोपलो होतो तिघेजण, मी सध्या आणि बंड्याबाय. तर
तिघे काय चौघे पण झोपलो असतो.
हा ना, तर चला आता आम्ही जातोय मंदिराजवळ.
हाय.
हा.
या दर्शन घ्यायला बोलतो.
अरे तुम्ही एकटे एकटे दर्शनाला चालले, मला सोडून चालले तिथं.
एकटे एकटे नाही, ह्याच्यासोबत मी, माझ्यासोबत हा, ह्याच्यासोबत तो, टोटल पाच जण. अरे पाच पाच जणांचेच आहेत रे.
मग मला तुम्ही दर्शन नाही देणार का?
चल तू.
अब आता आपण चाललोय अभिषेकसाठी. रात्रीचे वाजले तर साडेबाराला आपल्याला बोलवलंय, बारा वीस झालेत. तर सो मी पाच जण चाललोय, आपला एक मागे तो येईल.
तो कुठे आहे त्याला बोलव.
मजबूत थंडी आहे.
ग्रीन.
काल तर एवढी बेकार थंडी होती, चालायचं पण मन नव्हतं देत. तरी झोपेतून उठलो, म्हणजे एक तासच झोपलो आणि आम्ही कशी तरी आरती अटेंड करायला गेलो. आणि शेवटी पायाला जवळ म्हणजे मंदिराच्या आतमध्ये जाऊन काय पाया पडायला नाही मिळालं. तर आता मी आता जातोय पाया पडायला. हा थंडी मजबूत आहे, आवाजावरून कळत असेल काय हालत झाली आहे आमची ती. फुल पॅक आहोत. कोण कोण फुल पॅक, एक पण शरीराचा फक्त डोळे सोडून दुसरं काय दिसत नाही.
संध्याकाळी आम्ही पाच साडेपाचला पोचलो. आरती सहा साडेसहाची होती. आम्ही थोडेफार झोपलो, आरतीसाठी उठलो, आरती अटेंड केली, परत येऊन झोपलो आणि परत आता बारा वाजता उठलोय अभिषेकसाठी.
हा आपला केदारनाथचा मंदिर. आणि आता आम्ही जातोय भीमशिला बघण्यासाठी. तर भीमशिला वरती आहे. तर सगळ्यांना माहीत असेल की जेव्हा केदारनाथमध्ये पूर आला होता तेव्हा ही एक दगड इथे येऊन, म्हणजे ह्या साईडनी पूर आला होता, इथे येऊन मंदिराच्या बरोबर मागे येऊन थांबली. आणि मंदिर मंदिराच्या वरतून पूर्ण पाणी जात होतं आणि मंदिराला एक थोडासा धक्कासुद्धा नाही लागला. असं म्हणतात की ही भीमाने पाठवली म्हणून या शिलेला भीमशिला नाव पडलं आहे. आणि हीच ती भीमशिला ज्यांनी आज आपला मंदिर वाचवलं. आणि काय माहीत नाही तो नाही फायनली आमचं दर्शन झालं. आणि दर्शन होण्यामागचं कारण म्हणजे सिद्धेश भाई. सिद्धेश भाई मनपूर्वक आभार तुमचे, तुमच्यामुळं डायरेक्ट गाभाऱ्यात जाऊन दर्शन भेटलं आम्हाला. काय बोलतो, मस्त ना?
हम्म.
खूप बरं वाटलं.
रात्री आता मला वाटतं एक साडेबारा एकच्या आसपास झाले असतील.
हा कोण आहे? छोटू कोण?
साडेबारा एक नाही तर रात्रीचे दोन वाजलेत. आम्हाला पूर्णच्या पूर्ण गाभाऱ्यात जाऊन अ- अभिषेक करता आला. जबरदस्त असं दर्शन झालं आणि आता आम्ही झोपतोय.
चेक करा, मस्त.
कडकमध्ये दर्शन झालंय डायरेक्ट गाभाऱ्यात. गाभाऱ्यात आतमध्ये गेल्याच्या नंतर पाच पांडवांच्या मूर्ती आहेत आजूबाजूला आणि अं, त्याच्यामध्ये द्रौपदी, माता कुंती, अं, युधिष्ठिर, श्रीकृष्ण, लक्ष्मी नारायणचा अशी मूर्ती आहेत.
हा, कृष्ण.
ते म्हणजे गोल राऊंडमध्ये मूर्ती आहेत आणि अं, म्हणजे सगळे पाच पांडव आहेत तिथे, सहदेव, नकुल, अर्जुन.
कोण उचलला तर नशीब.
आणि मग गाभाऱ्यामध्ये आतमध्ये एंट्री घेतात. त्यामध्ये पूर्णपणे आम्ही असा अं, अभिषेक केला, म्हणजे पूजाच टाईप एकदम, माथा बिथा टेकला आणि आलो परत रूमवरती. आणि आपला सकाळी साडेसात वाजता ब्रेकफास्ट आहे, लास्ट लास्ट साडेसात आणि साडेआठ वाजता आपला चेकआउट आहे. तर आपण इथून परत खाली कालचा जसा प्रवास केला दहा तासाचा तसा पुन्हा प्रवास करायचा आहे. अं, मजबूत थंडी आहे सुद्धा. तर भेटू उद्या सकाळी. Bye bye. आता आपण जस्ट रूममध्ये चेकआउट केलंय आणि परत एकदा मंदिराजवळ आलो. हे बघा हे मंदिर. आणि आता आपण जाऊया श- अं, शंकराचार्य, म्हणजे जिथे शंकराचार्यांची मूर्ती आहे ना, म्हणजे समाधी आहे सॉरी, तिकडे चाललोय. आता आपण चाललोय गुरु शंकराचार्य आहेत त्यांची समाधी आहे इकडे, ती पाहायला जातोय. ती बरोबर मंदिराच्या मागे आहे. आणि तर आपण शंकराचार्यांची जी समाधी होती तिथे पाया पडलो आणि आता जातोय. तुम्हाला दाखवतो ते टॉपला त्या तिकडे एक मंदिर आहे, तिकडे जातोय आता आपण. तिकडे मंदिर आहे आणि आता आपण तिकडून कालभैरव मंदिराकडे चाललोय. जय भोलेनाथ.
आमचं परत एक ट्रेक करायचा अजिबात मन नव्हता, पण बोललो एवढा लांब आलो आहे तर एवढ्या जवळचं मंदिर बघावं म्हणून आम्ही हा ट्रेक केला. आणि ट्रेक करून आम्ही परतीचा प्रवास सुरू करणार आहोत. पुढे तुम्ही बघालच, परंतु त्याआधी आपण मंदिराचं दर्शन घेऊ.
काळ भैरवांचं दर्शन घेतलं आणि केदारनाथ मंदिराकडे निघालो. मंदिराजवळ डमरू वादक आले होते, ते पण नक्की बघा.
भैरवनाथाचं सुद्धा आमचं दर्शन झालं. पंड्याबाई आता तयारी करतो, आता आम्ही चाललोय रिटर्न खाली मंदिराजवळ आणि तिथून आम्ही परतीचा प्रवासाला सुरुवात करू. ग्रुप फोटो लेते. तर फायनली केदारनाथ आम्ही आता उतरण्याचा उतरण्याची सुरुवात करतोय. आता आमच्याकडे बॅगा नाहीत, बॅगा आम्ही पाठवल्या पुढे. तर आता रपारप उतरू आणि सातच्या आतमध्ये आपल्याला खाली पोहोचायचं आहे बसजवळ. हा असा काहीतरी नजारा आहे आपला. इकडे केदारनाथ, चले चल. हा प्रणय, तिकडे बघा ढग उतरलेत. आता आपण उतरतोय. पाऊस हलका हलका पाऊस पडतोय, तुम्ही बघू शकता. रोड भिजला आणि प्रणयने बॅग सोबत पॉन्चो सुद्धा दिलाय. आणि कमालची गोष्ट म्हणजे काय, आम्ही सकाळ मग दुपारी एक बावीसला ट्रेक चालू केलाय. तर तुम्हाला दाखवतो, दोन पंचेचाळीस झालेत आणि नऊ पंधरा आहेत ना, नऊ पंधरा ते किलोमीटर. आम्ही वाटतं एक दीड तासात नऊ किलोमीटर आम्ही आता उतरलो. चढताना अकरा साडे अकरा तास लागले. तर आम्ही उतरतोय. नशिबाने काल क्लायमेट काही चेंज नाही झाला. आज बघाल पूर्ण केदारनाथ, त्या साईडला केदारनाथ आहे, तिकडे पूर्ण ढग आलेत आणि हलका हलका पाऊस पडतोय. इकडच्या खाण्याचा एक्सपिरियन्स घ्यायचा होता म्हणून आम्ही भात आणि राजमा मागवला मिनी प्रणयने एका ठिकाणी. शंभर रुपये प्लेट आहे ही, मस्त आहे. आता जेवलो आम्ही, म्हणजे तीन वीस पर्यंत, तीन वाजता आम्ही ब्रेक घेतला, तीन वीस पर्यंत आम्ही जेवलो. जे राजमा चावल तुम्ही बघितलं असेल. आणि आता परत सुरुवात केली उतरण्याची. क्लायमेट चेंज झालंय वाटतं, वरती आता स्नो होत असेल. नशिबाने आम्ही लवकर खाली आलो, कारण जर भिजलो असतो आणि काल जर पाऊस आम्ही जेव्हा चढत होतो पडला असता आणि भिजलो असतो आम्ही, तर ऑक्सिजन लेवल अजून खाम कमी पडली असती आणि भरपूर थकलो असतो, अजून हार्ड ट्रेक झाला असता. पाऊस जोरात येतोय मध्ये मध्ये. तुम्ही मागे बघाल पूर्ण पाऊस ढग उठलेत आणि मला वाटतं हे पण पाऊस पडतोय, जोरात पडायला नको फक्त बस. त्याच्यामुळे आम्ही पळतो लगेच. एकशे एक टक्का तिकडे आता केदारनाथला आईस पडत असणार, स्नो स्नोफॉल होत असणार हंड्रेड पर्सेंट, कारण अचानक क्लायमेट चेंज झाला. हलका हलका पाऊस चालू आहे आणि वाजलेत तीन बावन्न आणि अकरा पॉईंट बावन्न किलोमीटर आम्ही चाललोय. एक बावीसला निघालो होतो, तीन बावन्न झालेत, अकरा पॉईंट बावन्न किलोमीटर आम्ही चाललो. टार्गेट होता तीन तासात खाली उतरायचं, पण वाटत नाही होईल, त्यामुळे एकदम हार्ड ट्राय करणार की तीन तासात उतरू. टाईम चेक चार एक्कावन्न, पंधरा पॉईंट बारा किलोमीटर चाललो आहे आम्ही. ऑलमोस्ट पोहोचलो पूर्ण गौरीकुंडला आणि तुम्हाला दिसत असेल, पण हे पकड, हा गरम पाण्याचा कुंड आहे. आणि आता आम्ही इकडे आपली पार्किंग आहे तिकडे पोहोचतो. आणि फायनली आपण पोहोचलोय गौरीकुंडला. टाईम झाले चार छप्पन, पंधरा पॉईंट तेहतीस किलोमीटर पण चाललोय. आणि आपण काल रात्री इथूनच सगळ्यांनी फ्रूट बीट घेतले होते ह्या दुकानामधून आणि इथून स्टार्ट केलं होतं. आता ऑलमोस्ट पाच दहा मिनिटाचा अंतर राहिलाय, तो पोचलो की आपण पार्किंगजवळ पोचू. आणि फायनली आपण बॅक टू पॅव्हलियन पोचलो आपण. आता गौरीकुंडचा हीच नाही, आपल्याला पोचायचं ऋषिकेशला.
पुन्हा परतीच्या प्रवासासाठी आम्ही गौरीकुंडपासून सोनप्रयागसाठी टॅक्सी पकडली. सोनप्रयागच्या टॅक्सी स्टँडपर्यंत जाण्यासाठी पर पर्सन पन्नास रुपये लोक घेतात. त्या टॅक्सीने आम्हाला इथे सोडलं आणि इथून आम्ही परत चालत चालत आपल्या पार्किंग एरियापर्यंत जाणार होतो.
तेव्हा वाजले पाच वाजून तेवीस मिनटे आणि आत्ता पण पोचलोय टॅक्सी स्टँडजवळ. तर इथून पण आपल्याला चालत जायचं आहे आपल्या पार्किंगजवळ सोनप्रयागपर्यंत. आणि आम्ही पाच अजून पाच मिनिटांनीच पोचलो होतो. थोडे तर काय ते खाल्लं, फ्रेश फ्रेश झालो आणि आता पार्किंगकडे चाललो आहे. तर भेटू आता हॉटेलमध्ये. ट्रेक कसा झाला आणि बाकी सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगतो. चला. नमस्कार, गुड मॉर्निंग. तर आजची तारीख आहे सात. आपण काल रात्री केदारनाथला आलो. लास्ट आपली क्लिप मला वाटतं केदारनाथचा असा बोर्ड आहे ना, नाही सॉरी, टॅक्सीमधून उतरलो ना सोनप्रयागला, तिथली आहे. तिथून आम्ही डायरेक्ट हॉटेलला आलो. हॉटेलला आलो, रात्री जेवलो, अकरा साडे अकरा बाराच्या आसपास आम्ही झोपलो. आणि सकाळी आपला ब्रेकफास्ट होता आठ वाजता, तो आत्ता झाला आहे, जरा लेट झालं ब्रेकफास्टसाठी. आणि आता आलो. तुम्ही आता बघू शकता आमची रूमची कंडिशन, इथे मी झोपलो कारण मला ह्या गद्द्यावरती झोप नाही, माझे पाटण दुखते. इथे प्रणय, सिद्ध्या आणि बंड्याबा झोपला. इथे खाली मी झोपतो. मागच्या रूममध्ये पण मी तसंच केलं होतं, मी वरती झोपत नाही. तर ओके, सो सीन असा आहे, जर केदारनाथला जायचं असेल ना तर काय काय कॅरी करायचं माहिती आहे. ही आमची बॅग आहे माझी. तर ह्या बॅगचा मी म्हणतो फिफ्टी पर्सेंटच यूज झाला आहे. तर त्याच्यामध्ये आपण काय काय घेऊन जाऊ शकतो. मी हा घातलेला जॅकेट आहे, मायनस ट्वेंटीचा जॅकेट तुम्ही घेऊ शकता विकत, किंवा जर मुंबईवरचे असतात तर तुम्ही, मी तर म्हणतो रेंटवरतीच घ्या, कारण मुंबईमध्ये ट्वेंटीचा तुम्ही हर महिन्याला तिकडे येऊ शकत नाही. तर रेंटवरती घ्या, रेंटवरती पण बरेच भेटतात बऱ्याच ठिकाणी. आणि अशी स्टिक पण मला वाटत नाही की एवढे काही युजेबल, कारण दहा रुपयाची काठी भेटते ती घ्यायची भाड्यावरती, नाहीतर दहा रुपयाची विकत भेटते ती घ्यायची. कारण एवढा खर्च करायला काय आपण रेग्युलर एवढ्या मोठ्या मोठ्या टेरेनमध्ये येत नाही. आणि दुसरं झालं, सगळ्यात बेस्ट जर ट्रेक करत असाल केदारनाथचा तर सगळ्यात युजफुल अशी गोष्ट आहे म्हणजे ती कपूर, म्हणजे कापूर असतो ना आपण गणपतीला लावतो तो घेऊन यायचा. स गणपती आपले जे राहिले असतील ना कापूर ते घेऊन यायचे, कारण इथे एवढी गोळी दहा रुपयाला भेटते, ते आपल्याला दहा तरी घेतले तरी शंभर रुपयाच्या आसपास जातात. त्यापेक्षा बेस्ट आपल्या गणपतीला राहिलेले उरलेले असतात ना कपूर, ते घ्यायचे आणि यायचं, कारण त्याच्याने ऑक्सिजनसाठी खूप हेल्प होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मुंबईवरून जर ट्रेनने येत असाल तर दोन टी शर्ट, दोन जीन्स किंवा ट्रॅक पॅन्ट ट्रॅव्हलसाठी, आणि केदारनाथसाठी नवीन काहीच कपडे घेऊन येता. मी तर नवीन नवीन कपडे घेऊन आलो होतो जेणेकरून वरती जाऊन शूट करेन, पण एवढी थंडी असते तिथे, पाय फ्रीज होतात, फ्रीज म्हणजे झोमतात पाय, एवढी डेंजर आहे. म्हणजे आम्ही जे ट्रेक करून जे कपडे घेतले घातले होते, टी शर्ट आतमध्ये चार टी शर्ट घातल्या होत्या, जॅकेट होता आणि खाली जीन्स पॅन्ट आणि आतमध्ये एक ट्रॅक पॅन्ट, असं ते आम्ही काढलेच नाहीत कारण इच्छाच नव्हती होत, एवढी बेकार थंडी आहे. सो एवढे जास्त कपडे घेऊन वजन वाढवण्यापेक्षा ना छोटेसे कमीच घ्या, आणि कपडे कपडे असे घ्यायचे जे कसे म्हणजे गरम असतील आणि हलके असतील, जेणेकरून आपल्याला ट्रेक करताना जास्त प्रॉब्लेम होणार नाही. <clears throat> माझा तुम्ही आवाज चेंज झाला असं समजलं असेल, कारण बेकार थंडी तर एकदम बेकारच आहे. कारण मुंबईच्या लोकांना आपण सिले झिरो अल्टिट्यूडमध्ये राहतो आणि इथे हाय अल्टिट्यूड असल्यामुळे ऑक्सिजन काहीच नाही आणि थंडी बेधाम होतो. आपल्याला पंचवीस डिग्रीच्या आसपास मुंबईत जर टेम्परेचर आलं तर आपल्याला थंडी लागते. ते विचार का मायनस टेन मायनस सेवनमध्ये आपली काय हालत असेल, तर आमची एवढी बेकार हालत होती. तर अजून एक सांगतो तुम्हाला, आमचे एवढे बेकार पाय दुखतात, तर आम्ही असे स्प्रे घेऊन आलो होतो. एवढं हे रिलीफ स्प्रे आहे, तसं एक स्प्रे घेतलं आहे, स्प्रे, झेंडूबाम ह्या गोष्टी घेऊन ठेवायच्या. विक्स, वरतून अशी कानटोपी, कानटोपी मस्त आहे, कारण कानचे एवढे थंड पडतात ना कान.
अजून मला शूज शूज कोणतेही चालतील, असं काय नाही की ट्रेकचे शूज हवेत. काहीतरी बाहेर काम चालू आहे, आवाज आला असेल तुम्हाला. शूज कोणते चालतील, तुम्हाला कम्फर्टेबल असेल ते शूज घ्यायचे. आणि दहा हां एक आम्हाला अकरा तास लागले. त्याचं कारण हा, येताना आम्ही साडेतीन तासामध्ये पोहोचलो. साडेतीन तासामध्ये अर्धा तास आमचा ब्रेक पकडा, म्हणजे तीन तासात आम्ही खाली पोहोचलो. आणि जाण्यासाठी आम्हाला साडे अकरा तास लागले, कारण जाताना आपली ऑक्सिजन लेवल कमी असते आणि वरती ऑक्सिजन लेवल कमी कमी सॉरी ऑक्सिजन लेवल नॉर्मल असतं आणि वरती जाताना हाय होत असतं, म्हणजे आपल्याला ऑक्सिजन जास्त लागतो आणि वरती ऑक्सिजन कमी आहे आणि एकदम स्टीप आहे. कुठेच तुम्हाला असा असा सपाट रस्ताच नाही मिळत, सगळ्या अशा गोष्टी आहेत. तर चढता चढता एवढा धापा लागत होता. आणि आमच्याकडे तुम्ही ही बॅग बघत असाल, ही मला वाटतं अराउंड दहा के जी होती. आम्ही सगळ्यात चुकी ती केली की भरमसाठ कपडे नवीन नवीन घेतले तर फोटो काढू वगैरे वगैरे करत. तर एवढं काय घेऊन जायची गरज नाही, जे अंगावरती आहे तेच घेऊन जायचे, कारण वरती अजिबात चेंज करायचा मन नाही करत. आणि कारण एवढी थंडी असे, काय काम करतो, एवढी थंडी असते तर लय बेकार हालत खराब होते. तर जे आहेत त्या कपड्यावरती आम्ही फोटो बिटो काढले. जर तुम्ही इंस्टाग्रामला फॉलो करत नसाल तर फॉलो करा, त्यामध्ये फोटो टाकलेत, तुम्ही बघू शकाल. असं काहीतरी रूम आहे आमची. आणि अजून काय सांगायचं झालं, हां तर आता आम्ही जाणार आहोत, रिटर्न जाणार आहोत बाय ट्रेन या बाय प्लेन. आमचं चालू आहे प्लेनचाच विचार, प्लेनने जरा लवकर जाऊ. तर असं साधारण एक ट्रेक झाला आमचा. आणि पाण्याची पण एवढी का गरज लागत नाही. ट्रेक आहे सोळा किलोमीटरचा आहे दाखवतात, पण सोळा किलोमीटरचा नाही, यांचा मोजण्याचं कॅल्क्युलेशन जरा अलग आहे, त्याच्यामुळे हा ट्रेक मला वाटतं सव्वीस किलोमीटरच्या आसपास जातो.
तर ह्या ट्रेकला येत असाल ना तर सगळ्यात बेस्ट म्हणजे तुम्ही एक ते दोन आठवडा कार्डिओ करायचं चालण्याचं, म्हणजे मशीन असेल ना ती चालण्याची किंवा चालण्याची प्रॅक्टिस करा वेट घेऊन. आणि इथे आल्याच्या नंतर काय करायचं, ते कापूर आहेत ना सॉक्समध्ये किंवा रुमालमध्ये ठेवायचे आणि स्टार्ट केला ट्रेक की धाप लागला का थोडं थांबायचं, आपली ऑक ब्रिथिंग असते ती नॉर्मल झाल्याच्या नंतर परत स्टार्ट करायचं. तेव्हा कपूर असतो तो असं वास घ्यायचं आणि परत स्टार्ट करायचं, वास घ्यायचं आणि परत स्टार्ट करायचं. त्याच्यानं ना ऑक्सिजन आपला लेवल कंट्रोलमध्ये राहते आणि उगाच घाई करण्यात काय अर्थ नाही. आणि शॉर्टकट इथे भरपूर आहेत आणि अजिबात शॉर्टकट मारायचे आहेत, कारण शॉर्टकट एकदम एकदम असे आहेत आहेत शॉर्टकट पण एकदम असे, त्याच्याने तुम्ही जर पाच मिनटं चालत असाल ना आणि जर शॉर्टकट मारत असाल तर तुम्ही <clears throat> पाच मिनटं तिथून पोचाल सुद्धा वरती पाच मिनटात, पण तुम्ही अर्धा तास तिथे जाऊन थांबाल वरती. काय म्हणजे एकदम इलॉजिकल गोष्ट आहे ते शॉर्टकट. जो रोड बनवला आहे असा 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 एस एस एसमध्ये ते कसे ह्या लेवलने बनवलेत, असे तुम्हाला दिसत असेल आता मी हात कसं करतोय, असे बनवलेत. आणि शॉर्टकट ते ते डायरेक्ट असे आहेत, त्याच्याने धापा जाम लागतात, म्हणजे एकदम श्वास ब असं असं करायला हो हो. आणि <clears throat> आम्ही सकाळी तीन वाजता स्टार्ट केला आणि झोप पण नव्हती, असं एकदम कट.
टू कट प्लॅनिंग चालू होतं सगळं.
आणि ह्या व्हिडिओचा आम्ही एंडच करायला विसरलो, त्याच्यामुळे मी एक्स्ट्रा हा क्लिप टाकला आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये प्रॉपर सगळ्या गोष्टी मी सांगितल्या ज्या ज्या आमच्यासोबत घडल्या त्या. तर तुम्हाला आवडलं असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा, त्याच्याने कसं रीच वाढते, यूट्यूब अजून लोकांपर्यंत ही व्हिडिओ पाठवतो. म्हणून ह्या व्हिडिओला नक्की लाईक आणि कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब जर नसेल केला तर नक्की सबस्क्राईब करा. मी कम्युनिटी टॅबमध्ये एक पोस्ट टाकली होती, बरेच लोक आपला व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करायला विसरतात, तर नक्की सबस्क्राईब करा. तर मग चला भेटू पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.